नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला खुसखुशीत अशा शंकरपाळ्या करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे आपण सामान पाहूयात. त्याच्यासाठी मी हा 0.75 किलो मैदा घेतलेला आहे, एक 2-3 चमचे रवा घेतलेला आहे बारीक, पिठी साखर आपण त्याच्यामध्ये वापरणार आहे. त्यासाठी मी मोठी साखरच मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे, ही पाव किलो आहे. आणि मोहनासाठी थोडंसं तूप लागणार आहे. तर चला तर मग आपण आता सुरुवात करूया. तर ह्या मैद्यामध्ये आपण हा रवा मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये नॉर्मल थोडंसंच, एकदम थोडंसं पिंच ऑफ मीठ टाकायचं. आणि याच्यामध्ये आता आपण ही पिठी साखर आहे ती मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये तुपाचे मोहन टाकूया. तूप थोडंसं गरम करून घ्यायचं, टाकायचं. यामुळे काय होतात, आपल्या शंकरपाळ्या मस्त अशा खुसखुशीत होतात. हे पहा, तुपाचं मोहन टाकत आहे. हे सगळीकडे असं छान टाकून घ्यायचं. गरम गरम असं मोहन टाकल्यामुळं आपल्या शंकरपाळ्या मस्त अशा छान खुसखुशीत होणार. असं टाकून घेऊ. हे पूर्ण असं तुपाचं मोहन पिठाला पूर्ण असं चोळून घ्यायचं. हे पहा, बघू शकता तुम्ही, हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे मोहन पिठामध्ये. पिठाचा रंग देखील बदलला आहे, हे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, तर मस्त पूर्ण गाठीच्या गाठी पूर्ण सगळं असं असं चोळून चोळून ते एकजीव करून घ्यायचं. आता आपण हे याचा आपण आता गोळा तयार करायला घेऊया. काही जण शंकरपाळे करताना त्याच्यामध्ये दूध वापरतात. मी काही दूध नाही वापरणार, कारण की दूध वापरलेले शंकरपाळे जास्त दिवस राहत नाहीत, वास येतो दुधाचा नंतर काही थोड्या दिवसांनी.
तर चला मी या पाण्यामध्येच करणार आहे. तर आता आपण या पिठाचा मस्त असा एक गोळा तयार करून घेऊया. घट्ट असं गोळा बनवून घ्यायचा याचा, म्हणजे आपल्याला शंकरपाळ्या लाटताना व्यवस्थित लाटता येते. हे पहा मित्रांनो, आपला हा मस्त असा गोळा तयार झालेला आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम झालेला आहे. तर हा आता आपण 15-20 मिनिटांसाठी असाच झाकून ठेवूया आणि मग याचे गोळे करून घेऊया. हे पहा मित्रांनो, मी असे छान मस्त असे 5 गोळे करून घेतलेले आहेत. तुम्हाला तुमच्या ह्याने जेवढे लहान मोठे हवे तसे तुम्ही करून घ्या. आणि आता आपण शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, मस्त असं आपलं पीठ भिजलेलं आहे. आता मी तुम्हाला शंकरपाळी बनवून दाखवते. आणि एक मित्रांनो, मगाशी मी पिठामध्ये तुपाचं मोहन टाकलं, त्याऐवजी तुम्ही डालड्याचंही मोहन टाकू शकता. डालडा नसेल तर तेलही वापरू शकता. फक्त थोडंसं कोमट करून मग ते पिठामध्ये मिक्स करायचं, की त्यामुळे आपल्या शंकरपाळ्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. आता मी हे लाटून घेते. बघा कसं मस्त आपलं लाटलं जात आहे. हे पहा मित्रांनो, असं हे आपलं लाटून झालेलं आहे. आणि हे असं जाडच ठेवायचं की जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या अशा खुसखुशीत व्हायला पाहिजेत. आता आपण याचा शंकरपाळीचे काप पाडून घेऊया. मी याचे साईडने असा स्क्वेअर करून घेते. तर याच्या आपण छानशा शंकरपाळ्याचा कट मारून घेऊया. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही काढू शकता. शंकरपाळ्या शक्यतो अशा त्या आकाराच्या छान वाटतात, छोट्या मस्त. हे पहा, मस्त असे छान स्क्वेअर कट मारून घेतलेला. हे बघा, आपल्या अशा अशा शंकरपाळ्या मीडियम साईजच्या अशा आपण करून घ्यायच्या. आता या प्रकारे आपण सर्व शंकरपाळ्या लाटून घेऊयात. हे पहा मित्रांनो, आपल्या मस्त अशा एकसारख्या शंकरपाळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. हे बघा, एकदमच सगळ्या लाटून घ्यायच्या, ते काय एकमेकाला चिटकत नाही किंवा काय नाही आहे. हां, आता आपण ह्या तळून घेऊया. तर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण तेल गरम झालं आहे का चेक करूया. एक छोटासा तुकडा टाकू.
हे बघा, छान बुडबुडे निघत आहेत आणि या तुकडा पण वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये शंकरपाळ्या टाकून तळून घेऊया. हे पहा, आपलं जेवढं तेल आहे त्या प्रमाणातच शंकरपाळ्या त्याच्यामध्ये सोडायच्या. म्हणजे मी एवढ्या आत्ता सोडते. जास्त पण सोडायच्या नाही, काही की मग ते तळल्या जात नाहीत. शंकरपाळ्या सतत हलवत राहायचं, जेणेकरून त्या सर्व बाजूनी व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजेत. आता आषाढ महिना चालू आहे सध्या, तर आषाढ महिन्यामध्ये काही जण कापण्या तळतात, पण ज्यांना कोणाला कापण्या आवडत नाहीत त्यांच्यासाठी हा ऑप्शनल शंकरपाळी. मी कापण्यांची पण रेसिपी बनवलेली आहे, ती पण मी त्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. ज्यांना कोणाला कापण्या करायच्या असतील त्यांनी तो व्हिडिओ बघू शकता. मस्त अशा या शंकरपाळ्या तोंडामध्ये टाकताच विरघळतात, एवढ्या खुसखुशीत या होतात. कोणत्याही महिलेला आपण केलेला पदार्थ जर का तो चांगला व्यवस्थित झाला तर जसा तो पदार्थ छान होतो तसाच त्या महिलेच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य येतं. तो जो आनंद असतो की मी केलेला पदार्थ खूप छान झाला, तो वेगळाच असतो. कारण प्रत्येक महिला जो काही पदार्थ बनवते त्याच्यामध्ये पूर्णपणे आपलं देत असते, पूर्ण मन लावून बनवत असते. आणि खरं सांगायचं तर त्या महिलेच्या कष्टामुळेच त्या पदार्थाला एक वेगळी चवही आलेली असते. हे बघा, आपल्या शंकरपाळ्या कशा आता छान झालेल्या आहेत. आपण आता या अशाच काढून घ्यायच्या, जास्त नाही भाजायच्या, तळायच्या. काही की जास्त तळल्या, काही की काढून घेतल्या ना तरी पण या तळायची प्रोसिजर याची चालूच असते. हे बघा, मस्त बघा कशा छान झालेल्या आहेत आपल्या शंकरपाळ्या. आता हे आम्ही काढून घेते. हे बघा, मस्त ना. आता अशाच प्रकारे आपण सर्व शंकरपाळ्या तळून घेऊयात. हे पहा मित्रांनो, आपल्या मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. आता आषाढ महिना आहे, ज्यांना कापणे आवडत नाहीत त्यांच्यासाठी शंकरपाळ्या मी तयार शंकरपाळ्याची रेसिपी मी दाखवलेली आहे. तर एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, मस्त आणि खुसखुशीत आपली शंकरपाळी रेडी झालेली आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.